योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग होम हवने विविध प्रकारची कर्मे करणे ह्यामुळे कोणतीच सिद्धी लाभत नाही, पण त्याचे अवडंबर मात्र होते. त्याने उपाध्या वाढतात. तू हे निसंदेहपणे ध्यानात घे की जोवर तुझ्या मनात देवाबद्दल भावभक्ती जागत नाही तोवर तुला देवाची भेट होणार नाही. जोवर तू गुरु करत नाहीस तोवर तुला तो आत्मानुभव कसा मिळेल? तुझ्या हिताचा मार्ग तुला कोण बरं सांगणार? ज्याप्रमाणे दानधर्म केल्याशिवाय सुखाची, ऐश्वर्याची, पुण्याची प्राप्ती होत नाही, त्याप्रमाणेच तप केल्याशिवाय, नामाची साधना केल्याशिवाय आपल्या इप्सित दैवताची भेट होत नाही. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की हा भवसागर तरून जाण्यासाठी साधू संतांच्या संगतीशिवाय दुसरा तरुणोपाय नाही बरं.